चला आईलाच ब्लाइंड डेटवर. जास्त मोठं काय नाही, असं छोटंसं काहीतरी. रोज रोज घरात बसून खातो, आज जरा बाहेर बसून खायचं एवढंच. तिला कुठे नेता येत नाही, सो इथेच जरा बाहेर ट्राय करतो. थोडीशी स्माईल आली तर आली. चला. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? <clears throat> चला आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी काम केलं. हे सोलरचे जे गेट लाईट्स आहेत ते इथे सोलरमध्ये आणून ठेवले आणि हे लाईट्स जे काल रात्री बसवले होते ते चेक करत होतो की चार्ज होत आहेत की नाही. तर ते चार्ज होत आहेत आणि त्याचा इंडिकेटर दाखवतं की ते चार्ज होतं व्यवस्थित. नसेल तर इकडे वेल्डिंग मारलं आहे, इथे वेल्डिंग मारलं आहे आणि त्यालाच हे जॉईन केलेत. तसंच तो केला आहे. अजून तीन लावायचे आहेत, बघू आता, म्हणजे जसं बजेट होईल तसं ते मी लावून टाकेन. आता दोन तीन दिवसात गेटला कलर, विंडोजच्या ग्रिलला कलर आणि याला कलर. आणि हे बघा, हे फाउंटन उडायला लागलेले आहेत, जसं सूर्यप्रकाश चालू झाला आहे तसं. आता काय करणार माहिती आहे, दुसरं पॅनल मागवणार आहे, थोडीशी पॉवर त्याची वाढवणार आहे. कारण काय होतं माहिती आहे, म्हणजे सूर्यप्रकाश थोडासा कमी असेल ना तर हा बघा एवढासाच सोलर पॅनल आहे त्याचा. हा बघा, म्हणजे हातावरच राहणार आहे एवढा. तर थोडासा त्याचा वाढवायचा विचार आहे कॅपॅसिटी, जेणेकरून हा दोन वॅटचा आहे, तीन वॅटचा जरी केला तरी तो प्रॉपर त्याची हाईट येईल. म्हणजे आता हा जवळपास दीड एक फूटच्या आसपास पाणी फेकतोय वरती. तर अजून एक वॅट वा जरी वाढवलं ना तरी तीन फूट म्हणजे दोन अडीच फूट तरी तो जाईल वरती. दिसायला पण छान दिसेल. आणि ह्या कॉर्नर्सला इकडून लाईट्स द्यायच्या आहेत आणि बॅटरी बॅकअप करून त्याला रात्रीचं चालू राहील असं काहीतरी करणार आहे. कोरी चहा बनवून झालेली आहे आणि आता कोरी चहा आणि चपातीचा नाश्ता कोणाकोणाला आवडतो नक्की सांगा. आमच्या गावातलं ना पाण्याचं टायमिंग बघा, कधी सकाळी, कधी दुपारी, कधी संध्याकाळी, काय टाईम नसतोय. कधी मनाला वाटेल त्यावेळी सोडतात आणि कोणाचं काही बंधन नाही. ग्रामसभेला विषय काढा, कशाला विषय काढा, काही करा, तो आहे तेच करणार. आता मला सांगा, घरात कोण नसेल, एखादा कामावर जाणारा माणूस असेल तर तो कसा भरणार दोन अडीच वाजता पाणी? एक तर सकाळी सोडा नाही तर संध्याकाळी सोडा ना. आता वाजले तीन, तीन वाजता याने पाणी सोडलंय, म्हणजे धड सकाळी नाही धड संध्याकाळी नाही. हे बघा आता हे तीन वाजता याचं पाणी आलं. एखादा माणूस कामाला गेलेला असेल त्याने कसं भरायचं पाणी?
एक तर नऊच्या आधी सोड, नाही तर पाच सहाच्या नंतर सोड ना पाणी. म्हणजे कामावर गेलेला माणूस सुद्धा वेळ येईल. एक टायमिंग ठेव, सकाळी पण नऊ वाजता नाही सोड, संध्याकाळी पाच वाजता सोड किंवा सहा वाजता सोड, एक टायमिंग पकड. मना येईल त्यावेळी मनमानी कारभार चालू आहे. कोकेसरी ग्रामपंचायत, ग्रामपंचायत कशाला लपवा, त्याचंही नाव सांगतो, कोकेसरी ग्रामपंचायत. आणि शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी.
आलेलो मार्केटमध्ये, साखर आणि वॉशिंग पावडर घ्यायची होती आणि थोडंसं किरकोळ सामान होतं. आणि आज बुधवार आहे, मार्केट आहे, सो बाजार होता. भाजी वगैरे, मिरची वगैरे, बाकी सगळं घरातलं सामान भरायचं होतं, सो त्याच्यासाठी आलेलो. चला रोजच्या भाजीवाल्याकडनं भाजी घेऊ. गणपती सीझन संपलाय, सो बाजारात गर्दी कमी आहे आणि आता भाजी पण बऱ्यापैकी स्वस्त होईल.
पाऊस गेला की अशीच कंडिशन चालू होणार.
टमाटे कसे आहेत हो? टमाटे कसे हो?
किती भेंडी?
किलो.
होय, ऑप्शन नाही. हायवे जाम भानगडी. हा, चला संध्याकाळ झाली, आता निवांत आपली कामं सुरू करूया. रोजच्यासारखं आपलं चालू झालेलं आहे. अरे हां, मोसंबी गणपतीतलं होतं, खाल्लंच नव्हतं, तसंच पडून होतं, तर आता खाऊ.
चला, खूप दिवस म्हणत होतो इकड साफ करायचं इकड साफ करायचं, आज इकडे हात घालूयाच, कारण हा भाग खूपच असा रानमय झाला आहे. ते रान काढून टाकूया आता.
चला सुरुवात तर केली, पण याच्यातनं असे फांद्या तोडून ठेवलेल्या होत्या जास्वंदीच्या, ज्या आता सुकल्या नाही आहेत, अजूनही हिरव्यागार आहेत. तर त्यांचं आता काहीतरी कुठेतरी लावूया. ओलसर बाग आहे मागच्या बाजूला, जिथे झाडं जी लावलेली मिळे ते लावूया. आता हे साफ करून पूर्ण क्लिअर झालं की ही नारळं पण काढून दुसरीकडे लावायची आहे. इथे ना असं बराच कचरा होता आणि जे भंगारात द्यायचं सामान होतं ना ते सुद्धा इथेच ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे ना सगळं त्याच्यात ते गुंतून गुंतून गेलं आहे. इथे ना आमच्या रानात एक कुठचं तरी असं झाड आहे ना की ज्याचा ना हाताला डिंक लागणार रान काढताना की जात नाही, खूप वेळ ते घासून काढावं लागतं, पूर्ण काळा काळा होतं. आणि जर नखात गेलं असेल ना तर हालतच बेकार. काय माहीत कसलं झाड आहे, म्हणजे कुठचं रोप आहे काय माहीत, पण त्याचं असं लागलं की खूप राहतं हाताला. जवळपास पंधरा मिनटात ते साफ करण्यातच जातात. खरं तर आता जे रान काढतोय ना ती पूर्ण आहे खडकाची जमीन, त्या आणि त्यामुळे तिथे ना आता बोगनवेले लावल्यात, त्याच्यातली काही झाडं जगली काही मेली आहेत. आता ट्राय करणाऱ्या बोगनवेलेची रोपं आणून म्हणजे सावलीत वाढवून त्यांना व्यवस्थित मुळं फुटली ना की मग ते लावायचा विचार करत आहे. आता इथे प्लास्टिक खूप झालेलं, तर म्हटलं त्याला आग घालून टाकूया, कारण तिकडे तिकडे उडत राहणार, कुठे सोडू पण शकत नाही, टाकलं तरी ते कुजत नाही, त्याच्यामुळे त्याला आग लावून टाकली, मोकळा केला. आणि तो का रस्ताच आहे, खडकच आहे, खडकावरच लागले, त्याच्यामुळे जमीनसुद्धा खराब होणार नाही, म्हणून आग लावतानाही खडकावरच लावले.
ते बघा लाईट जशी कमी झाली ना, हां हे एवढं झालं आहे आज इथून इथपर्यंत. आता अंधार पडला आहे, म्हणजे लाईट सनलाईट खूप डाऊन झाले. वाजले किती, सात वाजत आलेत, तर लाईट आता कमी झाली. सो आता नाही अडचणीत हात घालणार, एवढंच आहे तेवढं काढणार, मोकळं करणार. आणि हे बघा दोन्ही लाईट्स चालू झाले ऑटोमॅटिकली. आहे ना छान. आता ह्या फाउंटनचा काहीतरी नाईटला चालणारी जुगाड करायला पाहिजे, काहीतरी जुगाड केला पाहिजे, म्हणजे हा रात्री मस्त छान दिसेल लाईट आणि कारंजा. चला ते एवढंच आहे ते काढून टाकूया, म्हणजे हा भाग पूर्ण कामात झाला.
तर वातावरण मस्त झालं आहे बघा, दिसतं नाही का नाही छानपैकी. अजून ह्या लाईट्स इकडे लागल्या आणि जसं इथे बनवलं आहे म्हणजे फरशा घालून, तशात आता ह्या तिन्ही रूमच्या फरशा निघणार आहेत. तर इकडे जसं बनवलं आहे तसंच या साईडला बनणार आहे, सेम टू सेम. सांगा बघूया कसं वाटतंय फ्रंट लुक. आलाय होय? हा
कुठे गेला काय माहिती, तिथं बी दिसला ना.
तो टायर घालायला गेलाय ना.
मी आता भराभरा इकडे गेलो चालत, याचा अंधार झाला ना.
हा हा, लवकर जायचं ना, उशीर काढलाय.
तिथे घेतलं चिकन लागलं, बाजार घेतला, ते कवा काही ना बाबा करून ठेवायचं काम.
<laughs>
दोन दिवस नाहीत ना.
येतोय बोलत आठ वाजता.
हा हा न घरी नाहीत ना दोन दिवस.
उघडच आहे ना?
हा आहे उघडे. मग त्या माणसाला ना डाळ केलं सगळं, डाळ मी छान केले, ते नाही खाणार बाबा.
<laughs> ते नाही खात ना, त्यांना नॉनव्हेज पाहिजे.
ते म्हणणार दोन तीन दिवस घरी नाही मी, काय तर नॉनव्हेज करताना त्याला आणि त्यालाच कशाला मी अंडे येतो ना.
<laughs> लाईट लावा बाहेरची, घरातली लावा की. हा, हे आमच्या कमळाच्या तळ्यात ना बेडूकरावाने एंट्री केली आहे बघा. हे बघा नवीन पाहुणा आलाय आमच्याकडं. कसं वाटतंय पाहुणा, हाय की नाही झॅकपॅक? अ पाहुण्या, मग राहणार ना इकडं की पळून जाणार? राहायचं, पाणी साफ करायचं, कळलं काय? खायला बी भेटणार. हम्म. चला आता खूप झाले तुमचे व्हिडिओ. आयला घाबरना झालाय. ओय लेका, हाय की ना तुला भय भीती? अ पळालं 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 पळालं. चला आईलाच ब्लाइंड डेटवर. जास्त मोठं काय नाही, असं छोटंसं काहीतरी. रोज रोज घरात बसून खातो, आज जरा बाहेर बसून खायचं एवढंच. तिला कुठे नेता येत नाही, सो इथेच जरा बाहेर ट्राय करतो. थोडीशी स्माईल आली तर आली. चल ये घाबरू नको, नाही पडत. बस.
बस. आता कसं वाटलं? झाली व्यवस्थित बस. चलो, आज आपली आहे काय, कसली पार्टी? कसली पार्टी ग? कसली
वडापाव.
वडापावची पार्टी करणार तू? हां, काय काय देऊ? काय देऊ? चहा पाव कशाला? हळू हळू हळू. हां, आज कसं वाटलं बाहेर? हळू हळू. कसं वाटलं बाहेर? हळूहळू खा, कशाला गडबड करते? हळूहळू बघ, पडणार खाली. ते पकड सरळ, नीट पकड. कसं खातेस बघ. तो साप चोथा गेलास त्याचा. काय रे देवा, ते पडू दे खाली. तू हळू खा, ठसका लागेल. सगळं डाव्यातून खाल्लंस ना, ठीक आहे ना? मांडीवर घे जरा. हां, मगाचपासून का मग डाव्यातून खाल्लं? उजव्यातून खायचं असतं. हळूहळू खा, काही गडबड नाही. पाव तसंच राहिलं खाली. कुठे येणार उद्या?
उद्या.
कुठे कुठे येणार? हा, कुठे? बाहेर येणार? कशाला बाहेर कशाला येणार? हा, कशाला बाहेर येणार सांग? कशाला बाहेर येणार सांग? बसायला बाहेर येणार? हां, मग हेच तुला मी अगोदर सांगत होतो ना, बाहेर येऊन बस, हां फिर. मग आता कसं वाटलं? हां, आता कसं वाटलं?
आता कसं वाटलं?
बरं वाटलं.
बरं वाटतं ना बाहेर आलं की? घरात कोंडून कोंडून आणि अशी बाहेर बरं वाटतं ना?
हम्म.
हं? मग यायचं जरा बाहेर, बसायचं निवांत. हं?
हम्म.
आता बरी सांगते उद्या बाहेर येणार म्हणून. काय
हम्म.
मोठ्याने बोल.
हम्म.
बोलत राहायचं माणसानं, गप्प गप्प राहून मग होत नाही, सतत बोलत राहिलं पाहिजे. काय?
हम्म.
हम्म. आईला जेवायला वाढलंय, आता हे घेऊन बसायचं बाहेर, बोलता बोलता साफ करायचे, म्हणजे दोन्ही कामं एकदम होऊन जातील. चल तुला काय पाहिजे तर वाजव. हा काय बसून जरा कामं करूया म्हटलं, हे ते टाइमपास जरा होऊन जाईल.